हाय, नमस्कार, सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. I am so sorry, आज मी कम्प्लीट बेअरफेस आहे, म्हणजे फक्त स्किन केअर केलं आहे, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन, कारण थायलंडहून आल्यानंतर प्रचंड टॅनिंग झालं होतं. सो त्याची काल एक डिटॅन ट्रीटमेंट केली. सो पुढचे 3 दिवस काहीच चेहऱ्याला लावायचं नाही आहे एक्सेप्ट स्किन केअर. फंबल सुरुवातीलाच, अरे बापरे. तर सकाळी सकाळी व्हिडिओ बनवण्याचं कारण किंवा मागे तुम्हाला किचन फ्रीज दिसतंय, कारण मी माझ्या किचनमध्येच आहे. आज 13 दिवसानंतर मी चालली आहे माझ्या ऑफिसला परत मोठ्या वेकेशननंतर. सो I just thought की एक आजच्या दिवसाचा व्लॉग बनवण्याचा प्रयत्न करूया. I don't know मला ऑफिसमध्ये किती शूट करता येईल, कारण आज खूप दिवसानंतर गेल्यानंतर खूप जास्त काम असं पेंडिंग असणार आहे. सकाळी सकाळी जरा मी 10-15 मिनटं ईमेल्स चेक करत होते आणि I was like अरे बापरे, आजचा दिवससुद्धा कमी पडणार आहे. सो मी ट्राय करेन जितकं पॉसिबल होईल तितकं. सो आत्ता मी किचनमध्ये आहे कारण मी माझं टिफिन पॅक करते. तुम्हाला टिफिन दाखवणार आहे की माझ्या टिफिनमध्ये आज काय काय आहे. आणि आज शुक्रवार असल्यामुळे शुक्रवार शनिवारी ऑफिसमध्ये कॅज्युअल्स कपडे असतात, म्हणून मी असं टी शर्ट घातलेलं आहे. अदरवाईज सोमवार ते गुरुवार स्ट्रिक्ट फॉर्मल्स असतात. सो तो सुद्धा एक फॉर्मल डेचा व्हिडिओ, आमच्या कशा मीटिंग्ज आणि कसं काय काय असतं ते सुद्धा मी एक दिवस बनवेन. सो let's see आज काय काय होतं आहे आणि किती किती मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येत आहे. हा आहे आजचा डबा. संध्याकाळच्या वेळेला मी चपाती खाणार आहे, सो त्यामुळे आज आहे राईस, म्हणजे त्याच्यावरती गरम गरम भातावरती तूप टाकलं आहे. वरण आहे, मुगाची उसळ आहे, दही आहे, पार्लेजी बिस्किट तर मला लागतं चहासोबत, आणि व्हिटॅमिन सीचा डोस आहे ऑरेंज. सो आत्ता मी हे सगळं पॅक करते आणि पॅक करून जाते ऑफिसला. ओके, सो आता माझा टिफिन पॅक झालेला आहे आणि मी भरते आहे पटापट. येस, हो, दोन्ही बॅग पॅक झालेल्या आहेत ऑफिसला जाण्यासाठी. सो मी रेडी आहे, बॅग्स रेडी आहेत आणि आत्ता मी वाट बघते ऑटोची, बुक केले. सकाळी जाताना मी ऑटोनेच जाते आणि संध्याकाळी येताना मग आरामात ट्रेनने वगैरे येते, because सकाळी फारच धावपळ असते, टिफिन आणि या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे घरापासून बऱ्यापैकी आमचं स्टेशन दूर आहे आणि मग तिथे जाणं आणि मग सकाळी ती धावपळ, कसरत करून ऑफिसला पोहोचणं, त्याच्यामध्ये पूर्ण एनर्जी ड्रेन आउट होते. आणि दुसरं म्हणजे माझं ऑफिस जे आहे ते फ्लक्च्युएट होत असतं, म्हणजे कधी कधी हेड ऑफिसला काम असतं, कधी कधी अक्रॉस the centres travel करायचं असतं. त्यामुळे जेव्हा बाकी सेंटर्सला जायचं असतं, लाईक कल्याण आहे, विरार आहे, तेव्हा मला ट्रेनचाच ऑप्शन असतो. बट देवनारसाठी मग मी सकाळी जाताना प्रेफर करते जरा ऑटोमध्ये बसून नीट जरा शांतपणे जा, काम करा दिवसभर आणि संध्याकाळी येताना कसं घरी यायचं असतं, रिलॅक्स असतो आपण. म्हणजे ऑफकोर्स रिलॅक्स नसतो, घरी पण येऊन घरची सगळी कामं, जेवण बिवण हे सगळं असतंच, पण तरी बऱ्यापैकी एक ऑफिसचं एक टेन्शन नसतं. त्याच्यामुळे मग संध्याकाळी येताना आरामात ट्रेनने प्रवास करत येणं मला कम्फर्टेबल वाटतं. So yes, waiting for auto. आली की चला बाय बाय, निघा. सी यू बहुतेक ऑफिसलाच. आणि ऑटो आलेली आहे. सकाळचे 8:30 वाजलेत आणि प्रचंड ऊन आहे. दमदार स्वागत केलेलं आहे उन्हाने मार्च महिन्याचं. आणि मी ऑफिसला पोहोचलेले आहे. अमृता, कैसे लग रहा है मुझे इतने दिन के बाद मिलके?
बहुत अच्छा लग रहा है.
बस एवढंच वाटलंय तिला. फार काय आयुष्यात तिच्या फरक नाही झालेला आहे. हो म्हणते. ओके. आणि हे माझं कॅलेंडर आहे. हे कुठल्या तरी भल्या माणसाने 26 तारखेपर्यंत चेंज करण्याचं काम केलेलं आहे. Thank you so much भल्या माणसा. ओके, आता मी त्याला चेंज करते. बँकॉक फीवर एवढा आहे की ते मला एक दिसत होतं. आणि आजचा कोट आपण ठेवूया, लिव्ह लव अँड लाफ. ये 7 मार्च 2025. आजची टू do list ready आहे आणि चहासुद्धा आलेला आहे. मी बँकॉकला जाण्याआधी मला ऑफिसमध्ये थंडी लागायची. आता माझ्या शेजारच्या मुलीला थंडी लागायला लागली. काय म्हणजे नक्की काय काय झालं आहे काय? हे बघा, अजून काही माणसं, लोकांना इथे थंडी वाजते. आणि माझं काय म्हणजे मी इम्युन झाले वाटतं थंडीला का, मला काहीच होत नाही. लोक जॅकेट्स घालतायत, बापरे. लंच ब्रेक झालेला आहे आणि आत्ता मी जातोय पॅन्ट्रीमध्ये. ही आहे आमची छोटीशी पॅन्ट्री. हे आहे अवन. ऑलरेडी आशिष इथे जेवण गरम करतोय. मी माझं जेवण वाढून ठेवलेलं आहे, आता ते गरम करायचं आहे. ही अमृता, हिचा आज फास्ट आहे.
कर लेना.
आता जेवण गरम करायला.
दोन आहेत आमचे इथे, व्हेज आहे आणि इथे नॉनव्हेजसाठी आहे. नॉनव्हेजचा काय माझा संबंध नसतो, व्हेजच असतं. आता वेळ झालेली आहे लंचची आणि आज फक्त 3 लोकांनी जेवण आणलं आहे आणि हा आमचा पूर्ण रो खाली आहे, कारण सगळ्यांचे फास्ट आहेत, त्यांचे लेंथ सुरू झाले. सो आता मी जेवते. बघा बघा, आम्ही घरी असल्यासारखे ऑफिसमध्ये जेवतो, मांडी बिंडी घालून हाताने जेवतो. ऑफिस आमचं दुसरं घर आहे, त्यामुळे मी असंच वागतो. सो ही आहे माझी अत्यंत चांगली सवय, एक तरी पदार्थ असतो तो मी विसरते बॅगमध्ये ठेवून. तसं मी आज दही विसरले होते, सो आता मी दही खाते. खूप जास्त ऊन आहे बाहेर. जनरली आम्ही आफ्टरनूनला लंचनंतर थोडंसं बाहेर जाऊन राऊंड मारतो, पण आत्ता मी कालच स्किनची ट्रीटमेंट केली आणि आज बाहेर जाण्यात काहीच अर्थ नाही आणि उगाच नाही आतमध्ये AC, बाहेर ऊन, डोकं दुखायला लागतं. सो जरा ऑफिसमध्येच फेऱ्या मारणार किंवा बसून जरा रिलॅक्स करणार. जरा पायऱ्या वर खाली चढूयात, तेवढेच एक्सरसाइज. राहून शेवटी मी सेंटरला चाललेच आहे. Hello hello, Vishal is here.
Hello.
Vlog सुरू आहे.
Oh, so
<laughs> हे आहे आमचं देवनार सेंटर. आता विशाल भेटल्यानंतर बघूयात आज कोण कोण आहे ऑफिसमध्ये.
मोठी मोठी
कोणाला तरी मला बघून आनंद झालाय पूर्ण दिवसभरात.
ओके.
Yes.
कैसा रहा तुम्हारा?
Welcome to India. Welcome to India.
तुम्हाला इंडियामध्ये येऊन कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
पहले आपने वहाँ से क्या लाया वो बताओ.
मैंने वहाँ से एक वर्ड सीखा है, कापून खा, कापून खा.
कापून खा? काय कापून खा?
मतलब thank you, thank you. तुम्ही माझं इथे welcome केलं त्याच्याबद्दल कापून खा, कापून खा. सो लंच ब्रेक संपलेला आहे आणि आत्ता मी जाते वर ऑफिसला. हे आहे आमचं सेंटर, देवनार सेंटर, आणि ऑफिस बॅक साईडला आहे. सेम बिल्डिंग पण त्याची बॅक साईड. चलो, see you, bye. I think आता चहाच्या ब्रेकमध्ये मी तुम्हाला भेटणार. मी वर आले ऑफिसमध्ये तर हे होतं thank you for scarf. Actually Amrita बिचारी आजारी पडली, इतकी तिला थंडी वाजली, सो ती हाफ डे घेऊन गेली आणि अशी क्यूट thank you note लिहून, मोस्ट welcome. कापून खा अमृता, कापून खा. दुपारचा चहा आलेला आहे. सकाळी एक आणि दुपारी एक, रोज 2 कप चहा मला लागतो, 2 कप.
झाडांना यशस्वीपणे पाणी घातल्यानंतर माझा डेस्क आता खूप छान दिसतोय आणि आता मी घरी जाते. I am done for the day. Bye. महत्त्वाची गोष्ट राहिलेली आहे, स्कार्फ बांधणं. It's very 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 important. Yes, आत्ता मी खरं आले आणि गोल्डन आवर सुरू झालं आहे. ही जी वेळ आहे ही मला प्रचंड आवडते आणि संध्याकाळी मी स्टेशनपर्यंत चालतच जाते, थोडंसं वॉक होतो आणि बरं वाटतं जरा. अच्छा, स्टेशनला जाताना ही एक गल्ली लागते आणि ही प्लेसही माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल आहे. मी दररोज जाताना याच गल्लीतून जाते. हा शॉर्टकट आहे स्टेशनला जाण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, मला असं वाटतं NGO सेक्टरमध्ये काम करताना हा जो रस्ता आहे हा जाताना मला रिमाइंड करत असतो दररोज की तुला या वस्तीसाठी, या कम्युनिटीसाठी काम करायचं आहे. सो दररोज येताना फ्रेश होऊन, रिचार्ज होऊन ये, काहीतरी गोल सेट करून ये. त्यामुळे घरी जाताना ही जी लेन आहे ही नेहमीच काहीतरी एक इन्स्पायरिंग किंवा एक मोटिवेशनल थॉट मला देत असते. तो मस्त होता आजचा दिवस. I was doubtful की आज मी काम करू शकणार आहे की थायलंडच्या झोनमध्ये असणार आहे, पण I think NGO sector असंच आहे जे माणसांशी कनेक्ट करतं, पटकन तुम्हाला ट्रॅकवर आणतं. त्यामुळे आजचा दिवस खरंच खूप मस्त होता. मला जराही आठवण नाही आली थायलंडची, टू बी व्हेरी ऑनेस्ट. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे टेक्निकली आता मला 6 वर्ष पूर्ण होतील कोटकमध्ये एप्रिलमध्ये आणि नुकताच माझं फेलिसिटेशनसुद्धा झालं, प्रथमेशसुद्धा आला होता त्याच्यासाठी. सो त्या रिलेटेड एक व्लॉग आहे मस्त फेलिसिटेशनचा, ती 5 वर्ष कशी होती. लवकरच मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. खरं तर व्लॉगला लेट झाला आहे, पण स्टे ट्यून, तुम्हाला खूप आवडेल, मजा येईल तुम्हाला ते सुद्धा बघायला. आणि आलेलं आहे गोवंडी स्टेशन. तिकीट काढावं लागणार आहे आता. चला, आता जीपे करावं लागेल, सो बंद करते. अंधेरी. आज डायरेक्ट अंधेरी काही मिळणार नाही, सो वडाळ्याहून चेंज करून जावं लागेल. Let's go.
Slow local for Wadala Road via Harbour Line.
Train आलेली आहे आणि मी धावत आले मागून पुढे. हा.
आणि मी आले आहे वडाळा रोड स्टेशनला. पनवेलची ट्रेन गेलेली आहे आणि मी वेट करते अंधेरी ट्रेनसाठी. आज माझं नशीब खूप चांगलं आहे, मला लगेच ट्रेन मिळाली. बसायला जागा नाही पण सेफ उभं राहू शकते अशी जागा मिळाली आहे. आणि मी अंधेरी स्टेशनला उतरलेले आहे. चलो, bye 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 bye, भेटू पुढे. आता सगळ्या प्रवासानंतर सगळ्यात कठीण काम म्हणजे शेअर ऑटोसाठी लाईनमध्ये उभं राहणं, कारण इथून डायरेक्ट ऑटो अगदीच मिळत नाहीत, फार लांब जावं लागतं. इथे काहीतरी रस्त्याचं काम सुरू असल्यामुळे आणि त्यामुळे शेअर ऑटो हा एकच इथून तरी पर्याय आहे आणि त्यासाठी प्रचंड लाईन असते. पण आज इथे लाईन दिसत नाही आहे. Wow, let me go. मधून उतरलेले आहे. सो इथून सुद्धा आमचं घर अगदीच 2 मिनटं वॉकिंग आहे. पण आता मी मार्केटमध्ये जाणार आहे, थोडीशी भाजी वगैरे खरेदी करणार आहे. आणि शेअर ऑटो मला ऑलवेज कन्व्हिनियंट आणि अफोर्डेबल वाटते, 20 रुपये पर सीट. त्याच्यामुळे तुमच्यापैकी किती जणांचा प्रवास हा डेली बेसिसवर शेअर ऑटोमधून असतो, मला कमेंटमधून नक्की कळवा. आणि आता मी जाते मार्केटमध्ये. छान भाज्या दिसतात. लाल माठ कसं दिलं दादा?
30 का एक, 30 का दो.
दोन द्या. हीच बरी दिसते. दादा, फुलं कशी दिली?
20 रुपये.
हे एक द्या आणि हे एक द्या, दोन जुडी.
दोन द्या.
आमच्या सोसायटीच्या गेटमध्ये आतमध्ये आलेली आहे आणि हे सगळ्या भाज्या बिज्या सगळं सामान घेऊन आलेली आहे. सो आता जाते वरती. हॅलो, सो फायनली मी घरी पोहोचले, सगळं सामान आलेलं आहे आणि आत्ता महत्त्वाची तीन कामं करायची आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे 7 वाजलेत ऑलमोस्ट, सो दिवा लावायचा आहे, ते पूजा करायची आहे, त्याच्यानंतर वर्कआउट करायचं आहे आणि माझं सगळ्यात अत्यंत आवडतं काम म्हणजे जेवण बनवायचं आहे. आज शुक्रवार असल्यामुळे प्रथमेशसाठी नॉनव्हेज आणि माझ्यासाठी व्हेज बनवायचं आहे. सो आत्ता जास्त वेळ वाया न घालवता मी माझ्या कामाला लागते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. Till then, bye bye.